पवारांचे खासदार फोडणार नाही तोपर्यंत अजित पवारांना दिल्लीत मंत्रिपद मिळणार नाही. प्रफुल्ल पटेल किंवा सुनील तटकरेंना केंद्रात मंत्रिपद हवंय असं संजय राऊतांनी म्हटलंय. अत्यंत वाईट शब्दात तुमची इतिहासात नोंद होणार असं देखील राऊतांनी म्हटलंय. वन नेशन वन इलेक्शन हुकुमशाही नेणारं विधेयक असल्याचं म्हणत राऊतांनी भाजपवर निशाणा साधलाय.
पवार साहेबांचे खासदार फोडले जात नाहीत तोपर्यंत Ajit Pawar गटाला केंद्रामध्ये मंत्रिपद मिळणार नाही आणि हे मंत्रिपद प्रफुल्ल पटेल यांना हवं आहे. पवार साहेबांच्या गटाचे 6 ते 7 खासदार फोडलेत तर तुमचा एक खासदार तटकरे आणि हा सहावा किंवा हे 7, हे जेव्हा तुमचा आकडा पूर्ण होईल तेव्हाच प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल. प्रफुल्ल पटेलना मंत्री व्हायचं आहे किंवा सुनील तटकरेंना मंत्री व्हायचं आहे आणि म्हणून पवार साहेबांचे खासदार फोडण्याचे कसोशीनं प्रयत्न सुरू आहेत. या देशातली निवडणूक यंत्रणा ही भारतीय जनता पक्षाने हायजॅक केली आहे, लोकशाही हायजॅक केली आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे जे लोक आहेत ज्यांनी लोकशाहीचं रक्षण करायचे आहेत ते चाचेगिरी करतायत. हे गेल्या काही काळामध्ये वारंवार सुरू आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, उद्या महानगरपालिका मुंबईमध्ये आहेत. निवडणूक आयोगाचं लक्ष आहे का? निवडणूक आयोग हे सत्ताधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर आहे.